आपणा सर्वांचे आदरणीय नेते माननीय शिवाजीराव दादा आढळराव पाटील यांची शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये महायुतीचे उमेदवार म्हणून तिन्ही पक्षांनी त्यांना संमती दिलेली आहे. ही जागा महायुतीच्या वाटपामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मिळालेली आहे आणि शिव शिवाजीराव आढळराव पाटील यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये सव्वीस मार्च रोजी शिवगिरी मंगल कार्यालयामध्ये दुपारी चार वाजता प्रवेशाचा कार्यक्रम निश्चित केलेला आहे. या प्रवेशासाठी राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार, राज्याचे सहकार मंत्री नामदार दिलीपराव वळसे पाटील, आमदार दिलीपराव मोहिते पाटील, आमदार अतुल शेठ बेनके आणि आमदार चेतन तुपे आणि या मतदारसंघामधील सर्व कार्यकर्ते उपस्थित राहणार आहेत. या प्रवेश झाल्याच्या नंतर दादांबरोबर असलेले जे शिवसेनेचे कार्यकर्ते आहेत ते देखील दादांबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करणार आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं नामदार दिलीपराव वळसे पाटील आणि राष्ट्रवादीचे सर्व कार्यकर्ते दादांच्या स्वागतासाठी आणि प्रवेशासाठी उपस्थित राहणार आहेत.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.